सर चालू. नमस्कार सरजी.
नमस्कार.
नमस्कार ॲडव्होकेट येवलेजी.
हो.
आज आम्ही आता तुम्हाला तुमच्या लक्षात आलंच सगळं हे का हे गाविलगडचा किल्ला पाहण्यासाठी आले आहे.
हो, हो, हो. हो.
बऱ्याच दिवसाची इच्छा होती.
हो.
मी याच भागातला आहे.
हो.
सिंधुदुर्ग पाहून झाला, इतर सगळे किल्ले पाहून झाले.
हो.
जवळचाच किल्ला मात्र माझा सुटला आहे.
हो.
मला आपली आठवण आली की नाही, आपण आता या किल्ल्याची इत्थंभूत आणि विस्तृत माहिती आपल्याजवळ असल्याचं मला सदाशिवराव खटके साहेबांनी सांगितलं.
हो. बरोबर.
म्हणून आज आपण या गाविलगड किल्ल्याच्या पहिल्या दाराजवळ आलो.
बरोबर.
तर आपल्याला या गाविलगड किल्ल्याबद्दलची जी ऐतिहासिक आणि दिसणारी भौगोलिक ही माहिती आपण कृपया सांगा.
हो. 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 नमस्कार मित्रांनो, आज दादा जे आले आणि माझे मित्र आदरणीय सदाशिवभाऊ खडके यांनी जे माझं नाव सुचविलं आणि हा जो किल्ला तुम्ही पाहत आहात, हा किल्ला याचं नाव गाविलगड असं आहे. आणि गाविलगड किल्ला, गाविलगड का पडलं याचं नाव, इथून मी सुरुवात करतो. कारण गाविलगड हा जो शब्द आहे, तर हा गाविलगड पडण्यापूर्वी याचं गवळीगड असं नाव होतं. म्हणजे यादव वंशाचं जवळजवळ 450 वर्ष या किल्ल्यावर राज्य राहिलं. आणि जेव्हा समजा हा 12व्या शतकामध्ये हा किल्ला बांधला गेला, त्यावेळेस या किल्ल्याचं म्हणजे यादव वंश हे संस्थापक आहेत. आणि 450 वर्ष जे देवगिरीचे यादव, तुम्ही सर ऐकलं, तर देवगिरींच्या यादवांच्या काळात हा किल्ल्याची बांधणी झालेली आहे आणि याचं नाव गवडीगड होतं.
हो, हो, हो.
त्या गवडीगडचा अपभ्रंश झाला आणि आता त्याला गाविलगड म्हणून जवळजवळ 800 वर्षापासून हे केलं जातं. आणि जसं समजा आपण या गाविलगडाचा इतिहास पाहिला, 450 वर्ष यादवांचं, त्याच्यानंतर मग इथं ज्या वेगवेगळ्या शाही आल्या, म्हणजे जसं आदिलशाही आहे, इमादशाही आहे, मग हे सगळे निजामशाही आहे, मग त्यानंतर मराठ्यांचं राहिलं, मराठ्यांच्या नंतर मग इंग्रज राहिले.
आदिलशाही आली, सुलतानशाही आली, निजामशाही आली. नंतर इंग्रज आले.
असा हा लंबा म्हणजे जवळजवळ 800 वर्षाचा इतिहास या किल्ल्याला आहे. आणि 800 वर्षानंतरही हा किल्ला अजूनही सुसज्ज परिस्थितीत आहे.
जसं
हे या किल्ल्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य.
मोठं वैशिष्ट्य. आता इथून इकडे सर हा पहिला गेट आहे.
हो हो हो.
याच्यानंतर इकडे कसं काय आपल्याला जाता येईल?
म्हणजे पहिला हा इकडे समजा समोर मच्छी तलाव म्हणून आहे, तिथून सुरुवात झाली किल्ल्याला.
हो. हां.
आणि तिथं समजा आपल्याला पहिला आपण आता हे फाडलीच पावती, मग इथून सुरुवात झाली.
हां. पावती काय.
हा पहिला गेट, मग दुसरा गेट, त्यानंतर आतमध्ये जर गेलं तर दिल्ली दरवाजा आहे, सार्दुल दरवाजा आहे, त्यानंतर इकडे खाली जाण्यासाठी रस्ता.
हां. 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 ते शत्रूवर वार करणारा जो हे आहे, एक दरवाजा आहे तिकडे, का बा शत्रू आला आणि त्याच्यावर तोफ गोळ्याने असा त्याच्यावर मारा करणे, अशा प्रकारचा दरवाजा किती दूर आहे?
हो. हो हो हो. हो. इथून खाली आहे या भागामध्ये जवळपास 1.5 किलोमीटर अंतरावर.
हां हां हां
तर जेव्हा मराठ्यांचं आणि इंग्रजांचं युद्ध झालं तर त्या काळात खालून जो म्हणजे ज्याला किचक दरा म्हणतो, किचक दऱ्यातून ते सैनिक चढून आले होते आणि मग त्यानंतर वर चढले.
हां. किचक दरी. हां
तिथं दिल्ली दरवाजा जो भाग होता तिथून त्यांनी आक्रमण केलं होतं.
हां
आणि इतिहास जर पाहिला सर, तर हा चारही बाजूने या किल्ल्याच्या जर चारही बाजू पाहिल्या तुम्ही, चारही बाजूला दऱ्या आहेत.
हां
जसं आता या बाजूला इकडे किचक दरी आहे, त्यानंतर मागचा जो भाग आहे मोजरीचा असा असा हो हो, त्यानंतर हो, त्यानंतर इकडे बागलिंग आहे.
हां. मोजरीचा इकडून वैराट मोजरी, बागलिंग आहे.
हा जो पट्टा आहे का, म्हणजे अंबा
तर
हे जे आहे म्हणजे पश्चिमेकडचा भाग, हा खूप मोठा असा एरिया आहे आणि पूर्ण चारी बाजूला दऱ्या आहेत आणि त्याच्यावर हो, 14 तोफे पाहता येतील ना.
हां हां. इथं तोफा आहेत का सर? आज तोफा पाहता येतील का आपल्याला? हां, आपण तोफा पाहू.
हो
आणि जो राजमहल आहे तो आज चांगल्या स्थितीत आहे का?
हो. आज पडलेला आहे सर, पाहिजे ते.
त्याच्या पायऱ्या गिऱ्या
हो, पण असं कमी.
म्हणजे मी त्याला 20-25 वर्षाच्या अगोदर पाहिलेला आहे.
हो हो हो
आज मला तो कसा दिसतो हे आपण पाहू.
हो हो
आता या ठिकाणी आपण या पहिल्या दारावरच थोडंसं थांबून जाऊ, कारण आता आपल्याला चालायचं आहे, आपण थकलो नाही पाहिजे.
हो, बिलकुल बिलकुल. हो हो हो, ठीक आहे सर. हो
म्हणून मग या ठिकाणी मी सरांचे आभार मानतो आणि थांबतो आणि पुढं जातो.
हो हो, बिलकुल.
फोटोच घ्या एक छोटासा.
आरामशीर.